हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत iyatta 8वी मराठी पाठ 16वा चोच आणि चारा या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. अभ्यास तुमचा साथ आमची study with Sandip sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे खालील आकृती पूर्ण करा. या ठिकाणी बघा, ही आकृती आपल्याला दिलेली आहे आणि ही या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायची आहे. बघा, ती आकृती काय म्हणते, उत्क्रांतीनंतर टिकून राहिलेले पक्ष्यांमधील बदल या ठिकाणी आपल्याला विचारलेले आहेत. बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिला आहे चोच, दुसरा आहे चोचीची संरचना, तिसरा आहे एक ट्यूब. चला मित्रांनो, पाहूया दुसरी आकृती. या ठिकाणी बघा, दुसरी आकृती आपल्याला दिलेली आहे ती म्हणजे पक्ष्यांचे निरीक्षण करताना बघितल्या जाणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत मित्रांनो, त्या या ठिकाणी आपल्याला विचारलेल्या आहेत. तर बघा मित्रांनो, पक्ष्यांचे निरीक्षण करताना ज्या काही गोष्टी पाहिल्या जातात त्या कोणकोणत्या आहेत, तर पहिला आहे पक्ष्याचा रंग, दुसरा आहे उडण्याची किंवा बसण्याची पद्धत आणि तिसरा आहे तो म्हणजे चोचीचा आकार. चला मित्रांनो, पाहूया तिसरी आकृती. चोचीचे विविध उपयोग या ठिकाणी आपल्याला विचारलेले आहेत. तर बघा मित्रांनो, चोचीचे या ठिकाणी जे काही विविध उपयोग आहेत ते म्हणजे कोणकोणते, तर पहिला आहे अन्न शोधणे, दुसरा आहे बिया फोडणे, तिसरा आहे अन्न खाणे, चौथा आहे घरटं बांधणे, पाचवा आहे पिलांना भरवणे, सहावा आहे झाडावर चढणे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, एका शब्दात उत्तर लिहा. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे चोचीचा वरचा भाग. या ठिकाणी बघा, याचं उत्तर आपल्याला एका शब्दामध्ये द्यायचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे मॅक्सिला. मॅक्सिला हा चोचीचा वरचा भाग असतो. चला मित्रांनो, पाहूया दुसरा प्रश्न. चोचीचा टोकदार असलेला दातांसारखा भाग, याला या ठिकाणी मित्रांनो एक टूथ म्हणत असतात. चला मित्रांनो, पाहूया तिसरा प्रश्न. चोचीचे वैशिष्ट्यपूर्ण आकार असलेला पहिला क्रमांकाचा जो काही पक्षी आहे तो कोणता आहे, तर तो आहे हॉर्नबिल. चला मित्रांनो, पाहूया चौथा प्रश्न. एक टूथ नसलेला पक्षी कोणता आहे, तर एक टूथ नसलेला जो काही पक्षी आहे मित्रांनो हा किवी आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, कोण ते लिहा. या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे अग्निपंख हे नाव सार्थ करणारा पक्षी. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे फ्लेमिंगो. या ठिकाणी दुसरा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे चोचीचा सर्वात वेगळा उपयोग करणारा पक्षी. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे स्टॉर्क.
चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. शक्करखोरा म्हणून ओळखले जाणारे पक्षी. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे सनबर्ड्स. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. घरटे विणण्याची कलाकुसर जाणणारा पक्षी. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे सुगरण. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 4, फरक लिहा. या ठिकाणी बघा, आपल्याला या ठिकाणी किवी पक्षी व इतर पक्षी यांमध्ये फरक स्पष्ट करायचा आहे. तर किवी पक्षामध्ये बघा, अंड्याचे कवच लाता मारून फोडतात. जे काही किवी पक्षी आहेत मित्रांनो, हे अंड्याचे जे काही कवच असते हे लाता मारून फोडत असतात. तर इतर जे काही पक्षी आहेत मित्रांनो, हे अंड्याचे कवच एक ट्यूथने फोडत असतात. त्यानंतर मित्रांनो, किवी पक्षीला एक ट्यूथ नसतो, तर इतर पक्षींना एक ट्यूथ हा असतो. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 5, पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे चोचीचे आकार भक्ष्याप्रमाणे बदलतात या विधानाचा अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे प्रत्येक पक्षाचे भक्ष्य हे वेगवेगळे असते. प्रत्येक पक्षाच्या चोचीचा आकार हा त्याला त्याचे भक्ष्य सहज पकडता येईल असा असतो. पक्षाचे निरीक्षण केले तर आपल्या निदर्शनात येते की जमिनीवरील किडे खाणाऱ्या पक्ष्यांची चोच ही सरळ सोट असते. उदाहरणार्थ सुतार पक्षी, गरुड व घार हे सापांची शिकार करतात, त्यामुळे त्यांची जी काही चोच आहे मित्रांनो ही अंकुचीदार असलेली पाहायला मिळते. फळांमधल्या मधुर रस चोखणाऱ्या शिंजीर पक्षाची जी काही चोच आहे ही लांब व वाकदार असते. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. पक्षाच्या चोच पुराणातून तुम्हाला मिळालेली नवीन माहिती या ठिकाणी आपल्याला विचारलेली आहे. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे पक्ष्यांच्या चोच पुराणातून अशी माहिती मिळते की प्रत्येक जीवाला विशिष्ट असं स्थान आहे आणि त्या स्थानावर तो जीव राहावा म्हणून निसर्गाने त्याला काही हत्यार दिले आहेत. प्रत्येक पक्षाची चोच हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. प्रत्येक पक्षाची चोच ही त्याच्या अधिवासाप्रमाणे बदलताना दिसते. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. ज्याने चोच दिली तो चाराही देतो या म्हणीचा या ठिकाणी आपला अर्थ सांगायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, या म्हणीचा जो काही अर्थ येणार आहे मित्रांनो तो म्हणजे ईश्वराने आपली निर्मिती करत असताना आपल्याला पोट दिले तर जगण्यासाठी लागणारे अन्न देखील ईश्वरच उपलब्ध करून दिले. तसेच ईश्वराने पक्ष्यांना चोच दिली आहे तर त्याच्या चोचीत चारा म्हणजेच त्या पक्ष्यांना लागणारे अन्न देखील ईश्वरच देईल. याचा अर्थ असा नाही की आपण मेहनतच करायची नाही, आपल्याला मेहनत करावी लागेल, ईश्वर आपल्याला अन्नापर्यंत पोहोचण्यासाठी मार्गदर्शन करेल. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 6, खालील वाक्यातील क्रियाविशेषण अधोरेखित करा. या ठिकाणी बघा मित्रांनो, खालील वाक्यातील आपल्याला क्रियाविशेषणे अधोरेखित करायचे आहेत. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न किंवा पहिलं वाक्य या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे ते म्हणजे सनबर्ड्स फुलाच्या पाकळीवर आरामात बसतात. या ठिकाणी बघा मित्रांनो, जे काही क्रियाविशेषण येणार आहे ते म्हणजे आरामात. चला मित्रांनो, पाहूया पुढील वाक्य. बहिणाबाईंनी सुगरणीच्या चोचीचं अचूक वर्णन केले. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो किंवा क्रियाविशेषण येणार आहे ते म्हणजे अचूक.
चला मित्रांनो, पाहूया पुढील वाक्य. तुम्ही पक्षाचे बारकाईने निरीक्षण करा. या ठिकाणी जे काही क्रियाविशेषण येणार आहे मित्रांनो ते म्हणजे बारकाईने. यापुढे दिलेलं वाक्य आहे मित्रांनो ते म्हणजे घार आपली शिकार घट्ट पकडते. या ठिकाणी क्रियाविशेषण येणार आहे मित्रांनो ते म्हणजे घट्ट. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 7, पाठात आलेल्या पक्ष्यांच्या नावाची यादी करा व त्या पक्ष्यांच्या नावासमोर त्याची वैशिष्ट्ये लिहा. या ठिकाणी बघा मित्रांनो, पाठात आलेला पहिला पक्षी आहे तो म्हणजे पोपट. या ठिकाणी याचे वैशिष्ट्य आहे मित्रांनो ते म्हणजे चोचीचा वापर पायासारखा करतो. त्यानंतर सनबर्ड्स याचं जे काही वैशिष्ट्य आहे मित्रांनो ते म्हणजे फुलामधला मधुर रस चोखतात. त्यानंतर मित्रांनो सुगरण या ठिकाणी याचं जे काही वैशिष्ट्य आहे ते म्हणजे कलात्मक घरटे विणते. त्यानंतर खंड्या व वेडा रागू या ठिकाणी याचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो ते म्हणजे चोच सरळ सोट. त्यानंतर फिन्स या पक्षाचे जे काही वैशिष्ट्य आहे मित्रांनो ते म्हणजे 13 जाती आणि त्यांच्या चोचीचे अन्नाप्रमाणे आकार व प्रकार वेगवेगळे असतात. त्यानंतर मित्रांनो हॉर्नबिल या पक्षाचे जे काही वैशिष्ट्य आहे ते म्हणजे सर्वात अधिक वैशिष्ट्यपूर्ण चोच. त्यानंतर मित्रांनो फ्लेमिंगो या पक्षाचे जे काही वैशिष्ट्य आहे ते म्हणजे चोच मध्येच वाकडी. त्यानंतर गरुड, घार, ससाना या पक्ष्यांचे जे काही वैशिष्ट्य आहे मित्रांनो ते म्हणजे त्यांची अंकुचीदार चोच. त्यानंतर मित्रांनो सुतार, हुप्पो या पक्ष्यांची जी काही वैशिष्ट्य आहे ती म्हणजे सरळसोट चोच. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा प्रकरणाचा स्वाध्याय होता चोच आणि चारा या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Thanks for watching this video friends.